This is Channels Television's breaking news.
रावेरच्या खासदार रक्षाताई खडसे यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्यात केंद्रीय राज्य मंत्रिपदाची शपथ घेतली असून या माध्यमातून जिल्ह्यातील पहिली महिला ही केंद्रीय पातळीवरील मंत्रिपदावर आरूढ झाली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या नाट्यमय घटना घडल्या. पहिल्या टप्प्यात तर अगदी रक्षाताई खडसे यांना तिकीट मिळणार की नाही याबाबत संशयकल्लोळ निर्माण झाला. पक्षाने उन्मेष पाटील यांचे तिकीट कापले तरी रक्षाताई खडसे यांना लागोपाठ तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, तर जळगावातून स्मिताताई वाघ यांना उमेदवारी मिळाली. दोन्ही उमेदवार मोठ्या मतांनी निवडून आल्या. रक्षाताई खडसे यांनी विजयाची हॅट्रिक केल्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती. या अनुषंगाने सकाळी 10 वाजेच्या सुमारास त्यांना पंतप्रधान कार्यालयातून मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी उपस्थित राहण्याची तयारी करण्याचे सांगण्यात आले. तेव्हाच मंत्रिपदावर शिक्कामोर्तब झाले. यामुळे काही मिनिटांमध्येच राजकीय वर्तुळात ही बातमी पसरली. सकाळी 11 वाजेच्या सुमारास पंतप्रधान मोदी यांनी चहापानासाठी मंत्रिपदासाठी निश्चित केलेल्या सहकाऱ्यांना बोलावले. यात रक्षाताई खडसे यांनी देखील उपस्थिती लावली. रक्षाताई खडसे या स्वतः दिल्लीत असल्या तरी आमदार एकनाथराव खडसे यांच्यासह त्यांचे कुटुंबीय हे मुक्ताईनगरलाच होते. हे सर्व कुटुंब खासगी विमानाने दुपारीच दिल्ली येथे रवाना झाले होते. सायंकाळी 7:15 वाजेच्या सुमारास नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सुरू झाला. पहिल्यांदा पंतप्रधान आणि नंतर ज्येष्ठ मंत्र्यांचा शपथविधी झाला. यात पहिल्यांदा कॅबिनेट आणि यापाठोपाठ स्वतंत्र प्रभार असणाऱ्या राज्यमंत्र्यांची शपथ घेतली. यानंतर रक्षाताई खडसे यांनी आपल्या मंत्रिपदाची शपथ घेतली. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
श्रीमती रक्षा निखिल खडसे.
मैं रक्षा निखिल खडसे ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वाह करूंगी तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगी। मैं रक्षा निखिल खडसे ईश्वर की शपथ लेती हूँ कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य के सम्यक निर्वाह के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगी।
Shri Sukanta Majumdar.